नमस्कार. माहिती आणि विश्लेषणात्मक सेवा संपर्कात आहे System GURU Markets. कॉर्पोरेशनसाठी सारांश डेटासह प्रारंभ करूया. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओला विराम देऊ शकता. तुम्ही प्रश्नातील कॉर्पोरेशनच्या प्रत्येक पॅरामीटरकडे अधिक काळजीपूर्वक पाहू शकता. आम्ही संस्थेच्या मुख्य निर्देशकांचे विश्लेषण करू. Jones Lang LaSalle, ticker J L L. हे पुनरावलोकन अठरा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत माहिती वापरून तयार केले गेले. वर्गीकरणानुसार Guru Markets company Jones Lang LaSalle Inc उपवर्गातील आहे. The property एकशे पंचाहत्तर कंपन्या विश्लेषणात भाग घेतात, जे खूप प्रातिनिधिक आहे. या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पहा. कंपनीसाठी एकूण निकाल आहे दहा पैकी सहा पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल शून्य पूर्णांक आठ गुण आहे. जर तुम्ही अगदी व्यापकपणे पाहिले तर सर्वसाधारणपणे संपूर्ण बाजारपेठेत. लक्षात घ्या की एकूण बाजारासाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक नऊ गुण आहे. साठी सहा पूर्णांक पाच गुणांच्या स्कोअर विरुद्ध जोन्स लँग लसले इंक कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे जोन्स लँग लासाल्ले आणि उपश्रेणी कंपन्या. गेल्या बारा महिन्यांतील स्टॉक आपण पाहू शकतो. जोन्स लँग लासाल्ले सदतीस पूर्णांक दोन टक्के गतिशीलता दर्शविली. उपश्रेणीतील किमतीतील बदलांच्या विरुद्ध बारा पूर्णांक दोन टक्के. हे स्पष्टपणे काहीही सूचित करत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात घेणे आवश्यक आहे. कॉर्पोरेशनचे बाजार भांडवल जोन्स लँग लसले इंक बारा डॉलर एक सेंट अब्ज मूल्य आहे आणि उपवर्गाचे बाजार भांडवल आठशे नव्याण्णव डॉलर अब्ज आहे. जोन्स लँग लासाल्ले एक पूर्णांक तीन तीन सात टक्के हिस्सा आहे आणि उपवर्गातील लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल सहा डॉलर सत्याहत्तर सेंट अब्ज अंदाजे आहे आणि उपवर्गाचे ताळेबंद भांडवल चारशे नऊ डॉलर अब्ज आहे. जोन्स लँग लसल्ले इंक एक पूर्णांक सहा पाच चार टक्के वाटा आहे. बाजार आणि पुस्तक मूल्याच्या संभागांची तुलना केल्यास आपण खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा जोन्स लँग लासाले बाजार मूल्य मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये एक पूर्णांक तीन तीन सात टक्के आहे. पुस्तक मूल्य एक पूर्णांक सहा पाच चार टक्के आहे.
हे विनिमय मूल्याच्या समभागापेक्षा चोवीस टक्के अधिक आहे. उपवर्गातील बाजारातील संस्थेच्या वाटा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. विश्लेषित संस्थेच्या कर्जाची रक्कम दोन डॉलर एक्क्याण्णव सेंट अब्ज आहे. बुक व्हॅल्यूसाठी आर्थिक दायित्वे इक्विटीच्या त्रेचाळीस टक्के आहेत. कंपनीच्या आर्थिक दायित्वांच्या स्तरावर आधारित गुण चांगले एक गुण. कंपनीच्या बाजारभावातील त्याच्या नफ्यातील शिल्लक बावीसशी संबंधित आहे. उपश्रेणीसाठी सरासरी एकावन्न पूर्णांक सहा आहे आणि हे उपवर्गापेक्षा सत्तावन्न टक्के कमी आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत नफा निर्देशकांना बाजार मूल्याचे मूल्यांकन खूप चांगले दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा पाचशे सत्तेचाळीस डॉलर दशलक्ष होता. येत्या बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई सातशे चौऱ्याहत्तर डॉलर दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे, जे सध्याच्या आकडेवारीपेक्षा एक्केचाळीस पूर्णांक सहा टक्के अधिक आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील नफा निर्देशकाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनी मूल्य आणि कमाईचे गुणोत्तर शून्य पूर्णांक पाच आहे. उपश्रेणीसाठी सरासरी तीन पूर्णांक नऊ आहे, जी उपवर्गापेक्षा सत्याऐंशी टक्के कमी आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कमाई निर्देशकाच्या बाजार मूल्याचे मूल्यांकन चांगले एक गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल तेवीस हजार चारशे तीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल तेहतीस हजार एकशे ऐंशी डॉलर दशलक्ष असण्याची तात्पुरती अपेक्षा आहे आणि हे आताच्या तुलनेत बेचाळीस टक्के अधिक आहे. उपश्रेणी कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील महसूल निर्देशकांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. विक्री मार्जिन दोन पूर्णांक तीन टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी सात पूर्णांक सहा टक्के. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक पाच पूर्णांक तीन टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिनचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य शून्य गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा तेवीस पूर्णांक नऊ नऊ दोन टक्के आहे.
मार्केट कॅपिटलायझेशन शेअरमध्ये ही एक हजार सहाशे चौऱ्याण्णव टक्के वाढ आहे. ही वस्तुस्थिती संस्थेच्या बाजार मूल्यातील असमतोल दर्शवते. जोन्स लँग लासाल्ले कदाचित कमी लेखण्याच्या दिशेने. प्रति कंपनी कर्मचारी भांडवल रक्कम एकशे सात हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीमध्ये एक हजार नऊशे चोवीस हजार डॉलर्स आहेत. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक चौऱ्याण्णव पूर्णांक चार टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाचे प्रमाण चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम चार पूर्णांक नऊ हजार डॉलर्स आहे. उपवर्गासाठी सरासरी सदतीस पूर्णांक तीन हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक सत्याऐंशी टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचा अंदाज सहन करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या कमाईचा वाटा दोनशे नऊ डॉलर हजार आहे. उपश्रेणीनुसार चारशे अठ्ठ्याऐंशी हजार डॉलर. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक एकशे तेहतीस टक्के आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या कमाईच्या परिमाणाचा अंदाज सहन करण्यायोग्य शून्य गुण. विक्रीसाठी शेअर्स एक पूर्णांक एक टक्के आहेत. उपश्रेणी सरासरी तीन टक्के. हे लहान पिळण्याचे मूल्यांकन आहे. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी पंचेचाळीस टक्के पातळी दाखवते जोन्स लँग LaSalle Inc. तर उपवर्गासाठी रसी पातळी चौदा एकावन्न टक्के आहे. तांत्रिकदृष्ट्या उपश्रेणीच्या संभागांची किंमत कंपनीच्या संभागाइतकीच असते. जोन्स लँग लासाल्ले कंपनीच्या शेअर्सचे वास्तविक मूल्य अंदाजे दोनशे चोपन्न डॉलर आहे. कंपनीच्या शेअरच्या किमतीसाठी एकमत अंदाज अंदाजे तीनशे तीस डॉलर आहे. सध्याची किंमत आणि एकमत अंदाज यांच्यातील फरक अंदाजे तीस टक्के आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते प्रत्येकासाठी उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये या हंगामातील निर्णयांची माहिती आणि स्टॉक व्हॅल्युएशनसाठी संदर्भ प्रणालीमध्ये सर्वकाही समाविष्ट आहे. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक.
कंपनीच्या शेअर्सच्या मूल्यांकनाचा परिणाम म्हणून Jones Lang LaSalle Inc stock मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets पुढील निर्णय घेण्यात आला. प्रति शेअर दोनशे त्रेपन्न डॉलर अठ्ठेचाळीस सेंटच्या किमतीवर खरेदी ऑर्डर उघडा. संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धतींवर आधारित आहे. अकिमचा निर्देशांक नफा घ्या दोनशे शहात्तर पूर्णांक शून्य आठ वर सेट आहे. स्टॉप लॉस दोनशे तीस पूर्णांक आठ आठ वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास नंतर सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक्सचेंज सत्राच्या शेवटी ऑर्डर स्वतंत्रपणे निश्चित केली जाईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर अ I V एक संतुलित विक्री ऑर्डर असेल. शिल्लक ऑर्डरवरील व्हिडिओ चॅनेलवर प्रकाशित केला जाईल.